बीड जिल्ह्यात माजलगाव इथे महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी संबोधित केलं. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काँग्रेसला 60 वर्ष देशाचा विकास करण्याची संधी मिळाली, मात्र देशात त्यांच्या काळात किती विकास झाला हे सर्वांसमोर आहे. देशाचे काँग्रेसचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, त्यानंतर इंदिरा गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी या सर्वांनी देशात गरिबी हटावचा नारा दिला, मात्र गरिबी हटली नाही असा टोला त्यांनी लगावला. मात्र काँग्रेसनं 60 वर्षात जे काम केलं नाही ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षात केल्याचं ते म्हणाले. या काळात माजलगाव मतदारसंघात 10 कोटीहून अधिकच्या निधीची कामं झाल्याचं गडकरींनी सांगितलं.
आपण काळजी करू नका. हे जेवढी कामं झाली ती फक्त न्यूजरील होती. सही फिल्म सुरू होना बाकी है. तुम्ही आता एकदा पंकजाला निवडून द्या, डबल इंजिन लावू आणि पूर्ण बीड मतदारसंघाला विकासाच्या बाबतीमध्ये देशातल्या चांगल्या जिल्ह्यात विकासात ज्या जिल्ह्यात झाला त्या जिल्ह्यात आम्ही पोहोचवल्याशिवाय राहणार नाही, हे वचन आपल्याला देतो.
पंतप्रधान.